नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर घरच्या घरीच आपण खव्यापासून छान असे मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असे गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्याकडे 2 बाउलमध्ये गुलाबजाम तयार करून ठेवलेले आहेत. तर हे असे आपले रसरशीत गुलाबजाम अगदी घरच्या घरी आपण सहज बनवू शकतो. तुम्ही पाहू शकता यामध्ये पाक आतपर्यंत असा गेलेला आहे आणि आपला गुलाबजाम किती सॉफ्ट झालेला आहे. तर असे रसरशीत गुलाबजाम आपण अर्धा किलो खव्यापासून आज बनवणार आहोत आणि अर्धा किलो खव्यामध्ये आपले घरच्या घरी किती प्रमाणामध्ये गुलाबजाम बनवून तयार होतात हे सुद्धा आज आपण पाहणार आहोत. तर चला कृतीला सुरुवात करूया. आता या ठिकाणी आपण खवा घेतलेला आहे. तर अमूलचा खवा मी वापरलेला आहे, तोही अर्धा किलो. तर अमूलचा पॅकेटमध्ये खवा येतो, तोच आपल्याला अशा पद्धतीने पहा पॅकेटमधून काढून घ्यायचा आहे. तर हे 3 पॅकेट खवा होता आणि त्यापैकी मी 2.5 पॅकेट खवा काढलेला आहे, कारण 200 ग्रॅमचं एक पॅकेट होतं. तर अशा पद्धतीने अर्धा किलो खवा आपण मेजरमेंटनी घेतलेला आहे. आता या खव्याला पहिल्यांदा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपण खिसणीवरती हा खवा एकसारखा असा खिसून घ्यायचा, म्हणजे यामध्ये मोठ्या मोठ्या गाठी असतील तरी त्या सगळ्या निघून जातात आणि खवा एकदम सॉफ्ट होतो. तर या पद्धतीने जसं व्हिडिओ दाखवलेला आहे त्या पद्धतीने पहा, पहिल्यांदा बारीक खिसणीवरती आपण संपूर्ण खवा हा एकसारखा असा खिसून घ्यायचा आणि एकसारखा असा मोकळा करून घ्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने मोकळा असा खवा एकदम असा होऊन जातो. त्यासाठी आपण ह्याला खिसणीवर पहिल्यांदा खिसून घेतलेला आहे. आता या खव्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे कॉर्नफ्लॉवर. तर हे 100 ग्रॅम एवढं कॉर्नफ्लॉवर आहे. तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी मैदासुद्धा मिक्स करू शकता. तर चमच्याने मोजल्यानंतर बरोबर 4 टेबलस्पून एवढं हे कॉर्नफ्लॉवर आहे, ते संपूर्ण आपण पहिल्यांदा खव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने पहा हाताने एकसारखं असं आपण कॉर्नफ्लॉवर आता खव्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला सोडा मिक्स करायचा आहे, खाण्याचा सोडा. तर तोही फक्त पाव चमचाच आपल्याला मिक्स करायचा आहे. तर सोडा घातला की आपले गुलाबजाम आतमधून छान फुलले जातात आणि सॉफ्ट होतात आणि त्यामध्ये पाकसुद्धा पटकन शिरतो. त्यासाठी आपण या ठिकाणी खाण्याचा सोडा वापरलेला आहे, तोही फक्त पाव चमचाच घालायचा आहे. तर सोड्याचं प्रमाण जास्त अजिबात ठेवायचं नाही. जर सोड्याचं प्रमाण जास्त झालं तर हे गुलाबजाम आपले पाकामध्ये पूर्णपणे फुटायला सुरुवात होते. तर त्यासाठी सोडा अगदी थोडाच घालायचा आहे, म्हणजे फक्त पाव चमचा. तर आता सोडा आणि कॉर्नफ्लॉवर आपण हाताने या पद्धतीने पहा खव्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि संपूर्ण जिन्नस आता एकसारखे आपण हाताने मिक्स करून झाल्यानंतर आपण या खव्याला सॉफ्टपणा आणण्यासाठी थोडंसं दूध यामध्ये घालणार आहोत.
तर खावा आपल्याला एकदम सॉफ्ट करून घ्यायचा असतो, त्यासाठी आपण यामध्ये दूध घालायचं आहे. तर दूध घालताना रूम टेम्परेचरचंच दूध यामध्ये मिक्स करायचं. तर पहा, या ठिकाणी मी वाटीमध्ये अगदी पाव वाटी एवढं दूध घेतलेलं आहे. तर पाव वाटीच दूध घालायचं, चमच्याने मोजून घातलं तर फक्त 2 ते 3 टेबलस्पून एवढंच दूध आपण या खाव्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर या गोळ्याला सॉफ्टनेस येण्यासाठी आपण यामध्ये दूध मिक्स करत आहोत. तर पहा, संपूर्णपणे मी पाव वाटी एवढं दूध यामध्ये घातलेलं आहे. आता हा गोळा आपल्याला एकसारखा असा छान मळून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर मळत असताना तळव्याच्या हाताने याला दाबून दाबून मळून घ्यायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने. तर खावा आपल्याला मळत असताना दोन पार्टमध्ये डिवाईड करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला याला छान असं दाबून घेता येतं आणि एकसारखा असा सॉफ्ट आपल्याला खावा तयार करून घेता येतो. तर पहा, या ठिकाणी मी पहिल्यांदा संपूर्ण खावा हाताने छान असा मॅश करून घेतला आणि त्यानंतर याचे एकसारखे असे दोन गोळे तयार केलेले आहेत. तर खावा मळत असताना छान जोर द्यायचा आहे आणि हाताच्या तळव्याचा जोर जर खाव्याला लागला तर तो छान सॉफ्ट होतो, त्याच्यामध्ये अजिबातसुद्धा रवाळपणा राहत नाही, एकदम स्मूद असा आपला खावा तयार होतो. तर जसं व्हिडिओत दाखवलेलं आहे त्या पद्धतीने पहा, अशा पद्धतीने खावा छान असा मळून घेतल्यानंतर सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि या खाव्याच्या गोळ्यांचे मी दोन गोळे केलेले आहेत. तर एकच गोळा आपल्याला थोडासा मळून घेणं अवघड जातं, त्यासाठी दोन पार्टमध्ये डिवाईड करून आपण याला छान असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर गुलाबजामला अजिबातसुद्धा चिरा गेल्या नाही पाहिजेत अशा पद्धतीने आपण हा खावा सॉफ्ट करून घेतलेला आहे. तर पहिल्यांदा एक छोटी गोळी आपण हातामध्ये करून पाहायची आहे. जर या गोळीला थोड्याशा जरी चिरा गेल्या किंवा ब्रेक झाली गोळी तरीसुद्धा आपण खावा एकदा परत मळून घ्यायचा आणि सॉफ्ट करून घ्यायचा. तर पाहू शकताय, अशा पद्धतीने आपण गोळी तयार करून पाहिलेली आहे आणि ती एकदम सॉफ्ट आणि एकसारखी अशी तयार झालेली आहे. तर मळून ठेवलेल्या खाव्याचे आपण दोन एकसारखे भाग करून घ्यायचे आहेत आणि आता एका भागाचे आपण पहिल्यांदा गुलाबजाम बनवणार आहोत आणि एका भागाचेच गुलाबजाम आपण पहिल्यांदा पाकामध्ये सुद्धा घालून घेणार आहोत. तर आता पहिल्यांदा गुलाबजाम कशा पद्धतीने बनवायचे आहेत ते पाहूया. तर एकसारख्या आकाराच्या आपल्याला गोळ्या याच्या बनवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी या खाव्याचे आपण छोटे छोटे गोळे पहिल्यांदा करून घ्यायचे आहेत आणि हातावरती त्याला छान दाबून एकसारखं असं गोल फिरवत राहायचं, म्हणजे याचा सॉफ्ट असा गोळा तयार होतो. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या गुलाबजामला चीर जात आहे तर तुम्ही हातामध्ये सुद्धा त्याला दाबून अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट करून घेऊ शकता आणि त्यानंतर याची छान अशी गोळी तयार करायची आहे. शक्यतो गोळ्या एकाच मापाच्या करायच्या किंवा एकाच आकारावरती होण्यासाठी एखाद्या चमच्याचं आपण मेजरमेंट ठेवू शकतो आणि त्याच चमच्याने आपण एकसारखा असा खावा उचलून घ्यायचा आणि त्याच्या एकसारख्या अशा गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. एकसारख्या गोळ्या तयार केल्या की गुलाबजामसुद्धा आपले एकसारख्या आकाराचे छान तयार होतात. त्यासाठी आपण या पद्धतीने तर या संपूर्ण गोळ्याच्या आपण छोटे छोटे आता गोळे बनवून घेऊया. तर आपले गोळे बनवून आपण बाजूला ठेवून द्यायचे आहेत आणि पहिल्यांदा पाक करून घ्यायचा आहे. तर गुलाबजामसाठी आपण अर्धा किलोचा पाक करणार आहोत, कारण या ठिकाणी आपण अर्धा किलो एवढा खवा वापरलेला आहे. तर त्यासाठी कप मेजरमेंटनी बरोबर 2.5 कप एवढी साखर घ्यायची आहे आणि 2.5 कप साखरेमध्ये आपल्याला 2.5 कप एवढंच पाणी घालायचं आहे. तर 1 कप साखर म्हणजे 200 ग्रॅम भरते, त्यामुळे 2.5 कप बरोबर 500 ग्रॅम एवढी साखर भरते आणि आपल्याला तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे 2.5 कपच पाणी घालायचं, म्हणजे आपला पाक हा व्यवस्थित तयार होतो आणि संपूर्ण गुलाबजामसाठी तेवढा पाक पुरेसा होतो. तर पहा, पहिल्यांदा आपण पाणी मिक्स केल्यानंतर मोठा गॅस ठेवून साखर पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे आणि पातळ असा पाक आपला तयार होतो. तर संपूर्ण साखर विरघळल्यानंतर साधारणपणे 5 मिनटं तरी आपल्याला या पाकाला उकळवत ठेवायचं आहे. त्यानंतर याला एक तार यायला सुरुवात होते. अशा पद्धतीने पळीवरती जर थोडासा पाक घेतला तर शेवटचा ड्रॉप म्हणजे एक तार तयार होते शेवटच्या ड्रॉपला. अशा पद्धतीने तो ड्रॉप पडतो किंवा हातावर पाहिलं तरीसुद्धा थोडासा असा एक तार येते हातामध्ये पाहिल्यानंतर. तर या पद्धतीचा एक तारी पाक आपल्याला लागणार आहे गुलाबजामसाठी. तर हा पाक आपला छान आता उकळवून झालेला आहे आणि याला तारसुद्धा आलेली आहे. तर या ठिकाणी आपण आता गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला छान टेस्ट येण्यासाठी काही इन्ग्रेडियंट्स मिक्स करायचे आहेत. ते म्हणजे 2 टेबलस्पून एवढं गुलाबजल घालायचं आहे. गुलाबजामला गुलाबाचा सुगंध येण्यासाठी आपण गुलाबजल वापरत आहोत. तुमच्याकडे ड्राय गुलाबाच्या पाकळ्या असतील तर तुम्ही ड्राय गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा वापरू शकता किंवा जर तुम्ही रोज इसेन्स वापरला तरीसुद्धा चालेल. तर पहा, आपले गुलाबजाम वळून झालेले आहेत, म्हणजे बनवून झालेले आहेत. आता याला तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर पहिल्यांदा एकदम मीडियम ठेवायचं आहे आणि एक छोटीशी गोळी टाकून पाहायची तेलामध्ये. जर ती पटकन वर आली नाही तर तेलाचं टेम्परेचर बरोबर आहे. त्यानंतर आपण हळूहळू करून एक एक करून अशा पद्धतीने गुलाबजाम तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. जर तेलाचं टेम्परेचर एकदम जास्त असेल तर पहिली टाकलेली गोळी पटकन वर येते. तर अशा पद्धतीचं तेल तापलेलं असेल तर गुलाबजाम तेलामध्ये सोडायचे नाहीत, कारण ते वरच्या बाजूने तांबूस होतात पण आतमधून कच्चे राहतात. त्यासाठी पहिल्यांदा तेलाचं टेम्परेचर एकदम कमीच ठेवायचं, कमीच तापवून घ्यायचं आणि त्यानंतर एका वेळेला साधारणपणे 10 ते 15 गुलाबजाम आपण सोडून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने पहा, एकदम लो गॅस ठेवायचा आहे आणि आता आपण गुलाबजामला एकसारखं हलवून घेणार आहोत. तर गुलाबजाम हलवत असताना अजिबातसुद्धा गुलाबजामला चमचा लावायचा नाही, तर फक्त तेलाला एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. तेल हलायला लागलं की ते गुलाबजामसुद्धा गोल आकारामध्ये फिरायला सुरुवात होते. तर फक्त आपण तेलाला थोडासा वेग द्यायचा आहे की ज्यामुळे तेल हे एकसारखं असं गोल फिरत राहतं आणि त्याचसोबत गुलाबजामसुद्धा गोल गोल फिरत राहतात आणि सर्व बाजूने ते एकसारख्या आकारावर म्हणजेच तांबूस आकार येऊपर्यंत तळले जातात. तर ही तळण्याची प्रोसिजर अगदी स्लोच ठेवायची आहे. मी इथे तुम्हाला थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे.
कारण व्हिडिओची लेंथ खूप मोठी होते. तर त्यासाठी मी इथे बघा तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीने फक्त आपण चमच्याने एकसारखं असं तेलाला हलवत राहायचं, म्हणजे गुलाबजामसुद्धा एकसारख्या आकारावरती असे तयार होतात आणि तेलाला गोल गोल फिरवत राहिलं की त्याचा रंगसुद्धा सर्व बाजूने एकसारखा येतो. त्यासाठी आपण चमच्याने या पद्धतीने जसं दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये तसं आपण फक्त तेल फिरवत राहायचं आणि तेल फिरवलं की गुलाबजामसुद्धा अलगदपणे फिरले जातात आणि गुलाबजामला टच न केल्यामुळे ते ब्रेकसुद्धा होत नाहीत, त्यांना गोल गरगरीत असा आकार राहतो. त्यासाठी आपल्याला या पद्धतीने गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर पहा, तांबूस रंग यायला सुरुवात झाला की आपण गॅसची फ्लेम आणखी लो करायची आहे आणि त्यानंतर आणखी थोडा रंग चढेपर्यंत आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर गुलाबजाम तळताना घाई करायची नाही, लो फ्लेमवर तळत राहिलं की ते आतपर्यंत असे छान तळले जातात, आतमधून कच्चे राहत नाहीत आणि ते पाकामध्ये सोडल्यानंतर पाक पूर्णपणे आतपर्यंत जातो आणि रसरशीत असे गुलाबजाम तयार होतात. त्यामुळे गुलाबजाम तळण्याची प्रोसेस करताना अगदी सावकाशपणे करायची, घाई करायची नाही. तर पाहू शकताय छान असा तांबूस रंग आपल्या गुलाबजामला आलेला आहे. आता यानंतर आपल्याला हा पूर्ण जो सोडलेला घाणा आहे आपला, जो गुलाबजामचा आहे पहिल्यांदा सोडलेला, तो पूर्णपणे आपण अशा पद्धतीने निथळून काढून घ्यायचा आहे. आणि आपला पाकसुद्धा कोमट आहे, तर पाक हा कोमटच असायला हवा, तरच तो गुलाबजाममध्ये आतपर्यंत असा शिरला जातो. त्यासाठी जर पाक थंड झाला असेल तर थोडासा कोमट करून घ्यायचा आणि त्यानंतरच आपण हे तळून काढलेले गुलाबजाम आहेत गरमागरम, ते कोमट पाकामध्ये लगेचच सोडून घ्यायचे आहेत. आणि पाकामध्ये सोडलेले गुलाबजामसुद्धा लगेचच आपण त्याला पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे चमच्याने, जसं दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने, म्हणजे ते सर्व बाजूने असे पाकामध्ये भिजले जातात आणि पाक आतपर्यंत त्याच्या शिरला जातो. तर आता पहिला घाणा आपला करून झालेला आहे आणि पाकामध्ये सुद्धा सोडून झालेला आहे. तर हा पाकामध्ये ठेवून द्यायचा आणि पुढचा घाणा आपण आता तळून घेणार आहोत. तर पहिला घाणा आपला तळून झाल्यानंतर तो पाकामध्ये जोपर्यंत भिजत आहे तोपर्यंत आपण दुसरा हा घाणा तळून घ्यायचा आहे. तर दुसऱ्यांदासुद्धा मी पहा 10 ते 12 गुलाबजाम एका वेळेला सोडलेले आहेत आणि याच पद्धतीनं जसं मी पहिल्यांदा सांगितलं त्याच पद्धतीने तेलाला एकसारखं असं गोल गोल फिरवत राहायचं आणि आपले गुलाबजाम तांबूस रंग होऊपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय आपला गुलाबजामला हळूहळू असा रंग चढत जातो, म्हणजे पहिला पिवळा रंग येतो, त्यानंतर थोडा ऑरेंज होतो, त्यानंतर हलकासा तांबूस रंग यायला सुरुवात होते आणि त्यानंतर आपण याला अगदी डार्क असा लाल रंगावरती आपण हे पूर्ण गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपण सगळे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पाकात सोडायचे आहेत. तर पाकात सोडताना गरमच गुलाबजाम पाकात सोडायचे, ते थंड करून पाकामध्ये सोडायचे नाहीत आणि पाकसुद्धा आपला कोमटच असायला हवा, म्हणजे तो गुलाबजामच्या आतपर्यंत असा शिरला जातो. तर या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत की जे गुलाबजाम करताना तुम्ही अवश्य लक्षात ठेवा, म्हणजे गुलाबजाम छान रसरशीतच होतात. तर पहा, दुसरा घाणासुद्धा गुलाबजामचा आपला तळून होत आलेला आहे. आता आणखी थोडासा तांबूस रंग झाला की आपण याला काढून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा सोडलेले गुलाबजाम आहेत ते आपण पाकातून काढून घ्यायचे आहेत. तर पाकातले गुलाबजाम आपण संपूर्ण काढून घ्यायचे, म्हणजे ते पाकामध्ये जास्त वेळ राहत नाहीत आणि ते पाकामध्ये जास्त फुटतही नाहीत. आणि पहिले गुलाबजाम काढून झाल्यानंतरच आपण पुढचे तळलेले गुलाबजाम हे कढईमध्ये पाकामध्ये सोडून द्यायचे आहेत. तर या पद्धतीने पहा, पहिला घाणा आपण जो पाकामध्ये सोडला होता तो अशा पद्धतीने पाकातून पूर्णपणे निथळून एका बाउलमध्ये काढून ठेवायचा आहे. म्हणजे यामध्ये जास्त पाक शिरत नाही आणि ते गोल आकारामध्ये राहावेत यासाठी आपण हे अलगदपणे काढून घ्यायचे आहेत. आणि जेवढा वेळ आपण याला पाकामध्ये ठेवलं होतं तेवढा वेळ त्यांना पुरेसा होतो. आणि तुम्ही पाहू शकताय पाकामधून काढल्यानंतर ते छान फुललेले दिसत आहेत, सॉफ्ट झालेले दिसत आहेत. तर आता आपण एका काचेच्या बाउलमध्ये याला काढून ठेवूया. तर पाकातून पूर्णपणे हे गुलाबजाम निथळूनच घ्यायचे आणि काढून ठेवायचे आहेत. आणि आता पुढचे जे आपण दुसरा घाणा तळून ठेवला होता गुलाबजामचा तो आता या पाकामध्ये सोडून द्यायचा आहे. आणि हे सुद्धा गुलाबजाम आता व्यवस्थित पाकामध्ये बुडतील अशा पद्धतीने चमच्याने हलवून घ्यायचे आहेत. तर असं केल्यामुळे आपले जे सगळे गुलाबजाम आहेत ते एकसारख्या चवीला तयार होतात आणि जास्तही कोणते गुलाबजाम आकाराला मोठे होत नाहीत किंवा काही गुलाबजाम छोटे राहत नाहीत, तर सगळे एकसारखे असे पाकामध्ये भिजले जातात आणि त्यामध्ये छान असा पाक शिरतोसुद्धा. आणि आपण एकदा पाकातून काढून ठेवले तर ते छान कोरडे पण होतात आणि आतमधून ते रसरशीत राहतात. आता पुढचे गुलाबजामसुद्धा आपण जसे जसे तळणार आहोत तसे तसे पाकामध्ये सोडणार आहोत आणि पहिल्यांदा पाकामध्ये सोडलेले गुलाबजाम आहेत ते काढून आपण बाजूला ठेवणार आहोत. तर हीच प्रोसिजर आपण संपूर्ण जे अर्धा किलोचे गुलाबजाम आहेत ते बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने संपूर्ण गुलाबजाम आपण पाकातून काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय मी तिसऱ्यांदा सोडलेले गुलाबजामसुद्धा याच पद्धतीने तळून काढलेले आहेत आणि त्यानंतर निथळवून घ्यायचे आणि पाकामध्ये सोडून द्यायचे आहेत. तर याच प्रोसिजरनी आपण अर्धा किलोचे गुलाबजाम आता बनवलेले आहेत आणि संपूर्ण गुलाबजाम बनवण्यासाठी साधारणपणे मला 1.5 तासाचा एवढा वेळ लागलेला आहे.
तर हे संपूर्ण गुलाबजाम आपले आता वजनी प्रमाणामध्ये किती होतात ते सुद्धा आपण आता पाहणार आहोत. तर पाहू शकताय तुम्ही दुसऱ्यांदा सोडलेले पाकामध्ये सोडलेले गुलाबजाम आहेत ते पहिल्यांदा आपण आता काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तिसऱ्यांदा तळलेले गुलाबजाम आपण यामध्ये सोडणार आहोत. म्हणजे तिसरा घाणा जो गुलाबजामचा तळून ठेवलेला आहे तो यामध्ये लगेचच सोडून घ्यायचा आहे. तर एकामागे एक आपण ही प्रोसिजर फॉलो करायची आहे आणि त्यानंतर आपण संपूर्ण असे अर्धा किलोचे गुलाबजाम याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर आता आपण उरलेले गुलाबजाम पाकामध्ये सोडून घेऊया. तर या ठिकाणी गुलाबजाम बनवायला सुरुवात करण्यापूर्वी मी खव्याचे 2 पार्ट केले होते, म्हणजेच 2 गोळे तयार केले होते. त्याच्यातील एका गोळ्याचे आपले गुलाबजाम आत्ता बनवून झालेले आहेत आणि संपूर्ण पाकामध्ये भिजवूनसुद्धा झालेले आहेत आणि ते पाकातून निथळून आपण काढूनसुद्धा घेतलेले आहेत. तर याच प्रोसिजरनी आपण अर्ध्याच खव्याचे गुलाबजाम तयार करून पहिल्यांदा त्याचं वजन पाहूया आणि त्यानंतर आपण उरलेले गुलाबजाम आहेत ते सुद्धा याच प्रोसिजरनी करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपले हे गुलाबजाम आता अर्ध्या गोळ्याचे तयार झालेले आहेत आणि त्याचं वजनी प्रमाण किती होतं आहे ते पहिल्यांदा आपण आता चेक करूया. तर हे बाऊलमध्ये बनवलेले गुलाबजाम आहेत जे पाकातून सुद्धा काढलेले आहेत आणि जे डिशमध्ये आहेत ते आपले आता तळण्याचे बाकी आहेत आणि पाकातून काढायचे बाकी आहेत. तर पहिल्यांदा आपण वजन पाहूया. तर बाऊलचं वजन आपलं आहे साधारणपणे 478 ग्रॅम्स आणि आपलं जे आता गुलाबजामचं वजन आहे ते आहे 1211 ग्रॅम्स, म्हणजेच आपले हे साधारणपणे 750 ग्रॅमचे आपले हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. आणि दोन बाऊलमध्ये आपण अशा पद्धतीने पहा संपूर्ण खव्याचे आता गुलाबजाम काढून वजन करून ठेवलेले आहेत. तर हे दोन्ही बाऊल मिळून आपले 1.5 किलोचे गुलाबजाम तयार झालेले आहेत, म्हणजेच 1500 ग्रॅमचे आपले हे गुलाबजाम घरच्या घरी तयार करून झालेले आहेत, तेही फक्त अर्धा किलो खव्यामध्ये. तर घरी बनवलेले गुलाबजाम पाहू शकता तुम्ही किती रसरशीत आणि छान झालेले आहेत. आतपर्यंत असा पाक शिरलेला आहे. आपण एका बाऊलमध्ये याला फोडून पाहूया. तर या पद्धतीने पहा याच्यातला पूर्ण पाक असा दाबल्यानंतर बाहेर येतोय आणि छान असा आतपर्यंत पाक याच्या शिरलेला आहे. आणि या पद्धतीने पहा सॉफ्ट असे आपले गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. तर हे असे घरच्या घरी आपण अगदी सहजपणे किलो किंवा 1.5 किलोचे गुलाबजाम घरच्या घरी बनवू शकतो आणि घरी बनवलेले गुलाबजाम आपल्याला कमी किमतीमध्ये पडतात. त्याचबरोबर आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता याला ठेवणार असतो, त्यामुळे हे हेल्दीसुद्धा आहेत. तर अशा पद्धतीने पहा तुम्ही घरच्या घरी सहज अगदी अर्धा किलोचे गुलाबजाम बनवू शकता. तर कोणताही सण असेल किंवा कोणताही कार्यक्रम असेल किंवा पाहुण्यांसाठी सुद्धा तुम्ही अगदी 1 ते 1.5 तासामध्ये असे छान सॉफ्ट आणि रसरशीत गुलाबजाम घरच्या घरीच बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आणखीही गुलाबजाम फोडून पाहूया कशा पद्धतीने हा गुलाबजाम छान असा झालेला आहे. तर एकदम सॉफ्ट आणि रसरशीत असा आपला हा गुलाबजाम तयार झालेला आहे. तर ही कृती अगदी सोपी आहे. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. तुमच्याकडे गुलाबजाम कशा पद्धतीने केलेले आवडतात हे सुद्धा तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि रेसिपी आवडली असल्यास एक लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही रेसिपी जरूर शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान रेसिपीज पाहायला मिळतील. तर भेटूया आपण नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा आणि पाहत रहा Jyoti's Paripoorn kitchen. Thank you for watching and bye bye.